दिवाळीला सुरुवात झाली का आपल्या डोळ्यासमोर सर्वप्रथम येते करंजी. त्याच करंजी म्हटलं तर सारण महत्त्वाचं आहे. सारण चांगलं झालं तर करंजी एकदम टेस्टी बनते. नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करंजीचं सारण कसं बनवणार ते बघणार, अगदी वेगळ्या पद्धतीने आहे आणि दोन पद्धतीने आज आपण सारण कसं बनवायचं ते बघणार. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सारण बनवायचं म्हटलं तर दोन पद्धतीने बनवणार आहोत आपण. तर पाव किलो करंजीसाठी आपण हे सारण बनवणार, त्याचप्रमाणे हे सुद्धा पाव किलोच्या करंजीसाठी सारण बनवणार. टोटल आपण अर्धा किलोचं हे सारण बनवणार आहोत. आता सर्वप्रथम बघणार आहोत आपण जे नॉर्मली रव्यापासून आज आपण रवा आणि बे गव्हाचं पीठ वापरून आपण पहिलं हे बनवणार सारण, त्याचप्रमाणे दुसरं बनवणार आपण ड्रायफ्रूट्स वापरून हे सारण बनवणार. तर चला आपण सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी जे साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. एक वाटी मी रवा घेतलेला आहे, त्याचप्रमाणे मी पाऊण वाटी पिठी साखर घेतलेली आहे, मनुका घेतले आहेत. आपण आपल्या आवश्यकतेनुसार इथे ड्रायफ्रूटचा वापर करू शकता. त्यात त्यानंतर डेसिनेट कोकोनट पावडर घेतली आहे, खसखस घेतली आहे ही तीन चमचे, वेलची पावडर करून घेतली आहे आणि गव्हाचं पीठ घेतलं आहे जवळजवळ एक छोटा वाटी, म्हणजे जवळजवळ चार चमचे हे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सारण आहे हे आपण पहिलं बनवून घेऊ, त्यानंतर मी दुसरं साहित्य तुम्हाला दाखवणार आहे. तर मी इथे एक कढई घेतली आहे आणि अगदी बघू शकता मी एक पाव चमचा इतकं तूप घातलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण खसखस भाजून घेऊया. खसखस भाजताना लक्षात ठेवायचं की ही आपल्याला मंद आचेवरच खसखस भाजून घ्यायची आहे, कारण खसखस आपण जर का मोठ्या गॅसवर भाजली गेली तर ती लगेच करपण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे अगदी एखाद दोन मिनिटांसाठी अशी मस्त अशी परतवून घ्यायची आहे. थोडासा इथे कलर चेंज झाल्यानंतर ही खसखस आहे ही भाजली गेली समते, त्याचप्रमाणे थोडीशी ना ही उडायला सुरुवात होते, त्यामुळे आपल्याला समजतं की ही आता खसखस भाजलेली आहे. ही एका मी प्लेटमध्ये काढून घेते. मध्ये आपण घालूया बारीक रवा. आपण नेहमी ना करंजीचं जेव्हा सारण बनवतो तेव्हा झिरोचा रवा घेतो, हे सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. आणि एक वाटी मी हा रवा घेतलाय तो आपण भाजून घेऊया. आता इथे ना थोडासा आपण तुपाचा वापर करणार, म्हणजे एक अर्धा चमचा तरी आपल्याला तूप घालायचा आहे. रवा आहे ना आपल्याला एकदम खरपूस असा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे कलर चेंज होईपर्यंत आपण हा रवा जसा नॉर्मली जसा आपण ज्यावेळेस शिरा कसा बनवतो त्यावेळेस रवा भाजला जातो त्याच पद्धतीने इथे आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. आता इथे ना रवा भाजताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हटलं तर रवा आहे आपल्याला लो टू मीडियम गॅस असा करून आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. जवळजवळ पाच मिनिटं तरी आपल्याला रवा भाजण्यासाठी जातो, कारण रवा आपण जर का सतत चमचा फिरवला ना तो व्यवस्थित भाजला जातो, म्हणजे एकसारखा व्यवस्थित भाजला जातो, नाहीतर मध्येच कुठेतरी करपला जातो, असं होता कामा नये. म्हणून आपण हे चमचा आहे म्हणजे सतत आपण फिरवायचा आणि मस्त असा रवा आहे हा खमंग असा हा भाजून घ्यायचा आहे. जेणेकरून काय होतं तर ज्यावेळेस ना आपण करंजी तळतो ना त्यावेळेस सुद्धा हा रवा आहे हा फुलला जातो आणि टेस्टी अशी करंजी बनते. त्याच्यामुळे सारण आहे म्हणजे जे आपण करंजीचं सारण आहे ते सर्वात महत्त्वाचं असतं, कारण जर का करंजीचं सारण झालं आणि मस्त असं गच्च भरलं तर टेस्टी अशी एकदम करंजी लागते.
आता मी ना हा मीडियम गॅसवर हा रवा आहे हा भाजून घेते. गोल्डन कलर येईपर्यंत मी हा रवा भाजून घेतलेला आहे, हा मी काढून घेते. त्याच कढईमध्ये पुन्हा मी डेसिनेट कोकोनट पावडर घेतली आहे ती घालते. आता इथे ना मी कोकोनट पावडरचा वापर केला आहे, पण ही पावडर आहे ती एकदम बारीक नाही आहे, तर जाडसर अशी ही पावडर आहे. इथे ना आपण एक दोन मिनिटासाठी ही मस्त अशी खमंग अशी ही परतवून घ्यायची, थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची. खोबऱ्याचा कलरसुद्धा असा चेंज झाला आहे, मस्त असं हे खमंग असं मी भाजून घेतलेलं आहे, हे सुद्धा आपण काढून घेऊया. आता पुन्हा त्याच कढईमध्ये मी एक टेबलस्पून एवढं तूप घातलेलं आहे, तूप गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये आपण आता गव्हाचं पीठ घेतलं आहे ते घालूया. आता इथे ना गव्हाचं पीठ आहे आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे, कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. नेहमी ना सारणामध्ये गव्हाचं पीठ घालायचं, त्याच्यामुळे काय होतं तर ते सारण असतं ना ते मस्त असं मिळून येतं आणि त्यासाठी हे सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की आपल्याला गव्हाचा पीठ पिठाचा इथे वापर करायचा आहे. भाजताना सुद्धा आपल्याला लो टू मीडियम गॅसवर हे गव्हाचं पीठ आहे हे भाजून घ्यायचं, थोडंसं तूप घालायचं. आता जेवढं मी हे प्रमाण दाखवलं ते अर्धा किलोच्या प्रमाणे दोन पद्धतीने आपण सारण बनवणार आहोत, तर ते टोटल अर्धा किलोसाठी आपण हे सारण बनवलेलं आहे करंजीसाठी. आणि नेहमी ना दिवाळीच्या अगोदर ना अशा पद्धतीने जर का आपण सारण वगैरे बनवलं ना, रेडी करून ठेवलं तर आपल्याला करंजा करायला म्हणजे लगेच घाई होत नाही, कारण आपण त्याच दिवशी सारण बनवणार, त्याच दिवशी करंजी बनवणार, तर आपल्याला घाई होते. पण रेडी असतं ना का करंजा देखील मस्त असं लगेच रेडी होतात. त्याच्यासाठी मी नेहमी ना असं आपण सारण असं बनवून ठेवते. सुद्धा आपल्या चॅनलवर मी करंजी, लाडू, त्याचप्रमाणे चकली, शंकरपाळ्या, चिवडा अशा वेगवेगळ्या पद्धतीने मी दिवाळीचा फराळाच्या रेसिपी दाखवल्यात, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच. आणि जेव्हा जेव्हा आता हे मी साहित्य जेवढं घेतलं आहे दोन पद्धतीचं तेव्हा ते सुद्धा सर्व मी माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते, साहित्याचं मोजमाप देत असते, तर तुम्ही ते बघायला विसरू नका. आता बघू शकता हा गव्हाचं पीठ आहे, हे कलर आहे याचा हा चेंज झालेला आहे, म्हणजे गव्हाचं पीठ आहे हे मी खमंग असं भाजून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे सर्व जेवढं मी साहित्य घेतलं होतं तेवढं पहिलं साहित्य मी भाजून घेतलं आहे, म्हणजे पहिलं सारण जे आहे ते आपलं रेडी झालं आहे. हे पूर्ण थंड होऊ दे, त्याच्यानंतरच बाकीचं आपण साहित्य मिक्स करणार. आता दुसरी भाजणी आहे तिथपर्यंत ती आपण बघूया. त्याचप्रमाणे मी पाऊण वाटी पिठी साखर घेतली आहे. पिठी साखर म्हटलं तर मी घरचीच साखर घेऊन हे मिक्सरला दळून घेतलेली आहे. ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. ड्रायफ्रूट्स म्हटलं तर मी जवळजवळ सहा खजूर घेतले आहेत आणि बारीक ह्यातले असे तुकडे कट केलेले आहेत. आता ह्यातली बी वगैरे मी काढून घेतलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मी इथे अक्रोड घेतले आहेत, असे मोठे तुकडे कट करून घेतले आहेत. मनुका घेतलेत, काळ्या मनुका, त्याचप्रमाणे ह्या पिवळ्या अशा घेतलेल्या आहेत. आणि काजू घेतले आहेत जवळजवळ सात ते आठ आहेत. बदाम घेतलेले आहेत जवळजवळ सहा आणि पिस्ता घेतलेला आहे जवळजवळ सात ते आठ आहेत. आणि खसखस घेतली आहे तीन चमचे आणि वेलची पावडर घेतली आहे दोन टेबलस्पून. सर्व हे साहित्य आहे दुसऱ्या सारणासाठी, हे सुद्धा आपण भाजून घेऊया. आता पुन्हा जे अगोदर आपण सारण भाजलं होतं ना तीच ही कढई आहे, त्याच्यामध्ये मी एक टेबलस्पून इतकं तूप घातलंय, तूप गरम करून घेतलंय. आता ह्यामध्ये आपण घालूया खजूर.
खजूर आहे हा आपल्याला ना एक दोन मिनिटासाठी मीडियम गॅसवर हा परतवून घ्यायचा आहे. खूपसुद्धा आपल्याला हा परतवून घ्यायचा नाही, जेणेकरून हा काळा पडू नये, कारण लगेच हा काळा पडला जातो. बघू शकता आता हे ना आवाज येतोय, अजून एक दोन मिनिटं असं आपण भाजून घ्यायचा, कारण ज्यावेळेस आपण करंजीचं हे सारण रेडी करतो आणि ज्यावेळेस क-, करंजी आपण तळली जाते त्यावेळेस हे खजूर वगैरे ते खूप छान तळले जातात पुन्हा, त्यामुळे ह्याला ना इथे जास्त असं परतवायची गरज नसते. अगदी एक दोन मिनिटासाठी मीडियम गॅसवर आपल्याला परतवून घ्यायचं. थोडासा हा खजूर आहे ना हा थोडासा असा फुलला जातो तोपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. खजूर हा भाजला गेलाय, मी हा एका प्लेटमध्ये काढून घेते. पुन्हा मी तीच कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये मी अक्रोड घालते, त्याचप्रमाणे काजू घेतले ते घालते आणि बदाम घेतलेले आहेत ते घालूया, पिस्ता घेतले तो घालूया. तर इथे ना अगोदर थोडंसं कढईमध्ये तूप आहे, त्याच्यामुळे पुन्हा मी इथे तुपाचा वापर करणार नाही आहे. आपण हे थोडंसं असं परतवून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर. आणि इथे ना जेवढं मी साहित्य घेतलेलं आहे तेवढं सर्व आपल्याला भाजल्यानंतर वेगवेगळ्या प्लेटमध्ये किंवा एकाच प्लेटमध्ये बाजूबाजूला ठेवून घ्यायचं आहे. आता हे साहित्य आहे मी सर्व भाजून घेतलेलं आहे, मस्त असं बघा परतवलेलं आहे. आता इथे ना तुम्ही वेगवेगळं म्हणजे आता मी एकत्र हे भाजून घेतलं आहे, तुम्ही वेगवेगळं भाजलं तरीसुद्धा चालेल. हा बघा ह्या काजूचा आहे ना हा कलर थोडा चेंज झाला आहे, तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता हे सुद्धा मी काढून घेते. पुन्हा त्याच कढईमध्ये मी एक टेबलस्पून इतकं तूप घातलेलं आहे. आता ही खसखस घेतली आहे ती आपण भाजून घेऊया. इथे खसखसीचा वापर आहे तो थोडासा आपण जास्त करणार आहोत. खसखसीमुळे काय होतं तर ड्रायफ्रूट्सचं आपण जे सारण बनवतो ते एकदम टेस्टी लागतं. आता ही खसखस आहे ही आपल्याला खरपूस अशी थोडीशी भाजून घ्यायची, म्हणजे कलर चेंज होईपर्यंत आपल्याला मस्त अशी परतवून घ्यायची आहे. जेव्हा आपण ना करंजीचं सारण बनवतो ना त्यावेळेस खसखसीचा आवर्जून वापर करायचा, त्यामुळे ना करंजी खूप छान लागते. खसखस आहे ना ही थोडीशी तुपावर ना अशी कुरकुरीत अशी होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायची आहे. खसखस आहे बघू शकता थोडासा कलर चेंज झाला आहे, तिथपर्यंत मी मस्त अशी भाजून घेतली. आता ही काढून घेते. मी कढईमधली खसखस काढून घेतली आहे, थोडीफार शिल्लक आहे. आता इथे ना मी कोकोनट पावडर घेतली आहे ती घालते आणि खमंग अशी ही सुद्धा आपल्याला पावडर आहे, कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि कोकोनट पावडर ना दोन प्रकारे येते, इथे ना थोडी जाडसर येते आणि त्याचप्रमाणे एकदम बारीक अशी पावडरसुद्धा येते. ही जाडसर अशी पावडर आहे ती मी घेतलेली आहे आणि ह्याचा कलर बघू शकता एकदम मस्त आहे. आपल्याला आता ह्याचा ना कलर खूप असा चेंज करायचा नाही आहे, थोडंसं एक दोन ते तीन मिनिटासाठी असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण करंजी व्यवस्थित तळली जाते त्यावेळेस हे खोबरंसुद्धा त्याच्यामध्ये भाजलं जातं. आणि त्याचप्रमाणे आपल्याला जर का सारण तुम्हाला टिकवायचं असेल तर तुम्ही इथे ना खोबरं जास्त भाजून घ्या. जर का इथे आता मी कोकोनट पावडरचा वापर केलेला आहे, तुमच्याकडे जर का हे डेसिनेट कोकोनट पावडर नसेल तर तुम्ही इथे ना खोबरं घ्या, खोबरं भाजलं तरीसुद्धा चालेल, पण खोबरं काय करायचं भाजल्यानंतर ना ते हाताने थोडंसं असं कुचकरून घ्यायचं, जेणेकरून सारण आहे ना हे एकजीव होतं. आता हे खोबरं आहे बघा मस्त असं भाजलं जातं. खोबरं भाजताना सुद्धा आपल्याला लो टू मीडियम गॅस करूनच आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे. आता जेवढी मी दोन पद्धतीने जेवढं मी सारण तुम्हाला दाखवणार आहे तेवढं सर्व मी साहित्य हे भाजून घेतलेलं आहे. आणि भाजताना सर्वात महत्त्वाचं आहे की लो टू मीडियम गॅस करूनच आपल्याला हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. थोडासा कलर चेंज झाला आहे, जास्त मी कलर चेंज करणार नाही आहे, कारण कढई कशी ही गरम असते आणि गरम कढईमध्ये खोबरं व्यवस्थित भाजलं जातं. मी गॅस बंद करते. सारणसुद्धा आपण रेडी केलं, खोबरं भाजून झालं आहे, ते थंड करायला ठेवलं. त्याचप्रमाणे आपण ड्रायफ्रूट जे भाजले होते ते सुद्धा मी एका साईडला ठेवले. आता हे ड्रायफ्रूट्स आहेत ना, हे मिक्सरला मी मागे पुढे बटन करून असे फिरवून घेणार. त्याचप्रमाणे हा खजूर आहे तो सुद्धा फिरवून घेणार आहे. इथे खसखस आहे ती सुद्धा मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. आणि आपण पिठी साखर आणि ह्या मनुका त्याचप्रमाणे वेलची पावडर हे बाजूला ठेवले, हे मिक्स अजून केलेलं नाही.
मिक्सरला खजूर आहे हा मी क्रश करून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे मी इथे ड्रायफ्रूट जे घेतले होते ते सुद्धा मिक्सरला जाडसर अशी याची पावडर बनवून घेतलेली आहे. खसखससुद्धा मिक्सरला आपण फिरवून घेतलेली आहे. आता हे खोबरं आहे थोडंसं हाताने आपण कुस्करून घ्यायचं आहे.
आणि ह्याचं प्रमाण घेतलं होतं त्याच्यापेक्षा हे खोबरं ना कुस्करल्यानंतर ना हे बऱ्यापैकी कमी होऊन जातं. आता ह्यामध्ये जेवढं साहित्य घेतलं होतं ते सर्व आपण मिक्सरला फिरवून घेतलं होतं ते सर्व आपण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे वेलची पावडर घेतली होती ती सुद्धा घालायची. ड्रायफ्रूट्स म्हटलं तर ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या तुम्ही ते ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता. आता मनुका ज्या मी घेतल्या होत्या ना त्या तुम्ही म्हणते तुपार मी ह्या परतवल्या नाही, कारण मी ह्याच्यामध्ये ह्या डायरेक्ट मिक्स करणार आहे. कारण करंजी जेव्हा आपण तळतो ना त्यावेळेस मस्त अशा ड्राय जे मनुका आहेत ह्या मस्त तळल्या जातात करंजीसोबतच आणि खूप छान फुलल्या जातात, म्हणून मी ह्या तुपार पुन्हा ह्या परतवत नाही.
इथे आपण पाऊण वाटी पिठी साखर घेतली होती ती सर्व घालून घेऊया. प्रमाण हे परफेक्ट आहे, पण सर्वात महत्त्वाची टीप आहे की जेव्हा आपलं सर्व साहित्य हे थंड झाल्यानंतर इथे आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची आहे. जर तुम्ही गरम असताना घातली तर ह्याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते, म्हणून सर्वात महत्त्वाचं आहे की सर्व मिक्स झाल्यानंतरच आणि थंड झाल्यानंतर आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची आहे.
सर्व साहित्य मिक्स झाल्यानंतर इथे आपल्याला आता जायफळ घ्यायचं आहे आणि थोडंसं जायफळ खिचून घालायचं, जेणेकरून ह्याचा सुवास आहे ना खूप छान टिकून राहतो.
सर्व इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपलं दुसरं सारण जे आपण अगोदर घेतलं होतं ते रेडी झालं आहे. आता पहिलं जे आपण सारण बनवून घेऊया.
पहिल्या सारण तो सगळ्यात ते आहे, कारण रवा आहे ना तो थंड व्हायला थोडासा वेळ जातो. आता हे पूर्ण मी अगोदर जे आपण रेडी झालं तिथपर्यंत हे सारण आहे हे सगळं थंड झालं.
सर्व हे साहित्य एकत्र करून घेऊया. इथे ना सर्व साहित्य हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण जेणेकरून ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ त्याचप्रमाणे रवा घातलेला आहे, कोकोनट पावडरसुद्धा घातलेली आहे. सर्व मी मिक्स करून घेतलेलं आहे.
मनुका घेतल्या ते घालूया.
वेलची पावडर घेतली आहे ती घालूया. त्यानंतर इथे आपण पाऊण वाटी पिठी साखर घेतली होती ती सर्व घालून घ्यायची आणि व्यवस्थित आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे.
सर्व पिठी साखर घातल्यानंतर मी मिक्स करून घेतलं. आणि इथे ना जर का तुम्ही मिक्स केल्यानंतर थोडंसं टेस्ट करून बघायचं, जर का तुम्हाला काही पिठी साखर कमी वाटली म्हणजे गोडवा जर का कमी वाटला तर तुम्ही इथे पिठी साखरचा पुन्हा वापर करू शकता. दोन्ही पद्धतीने आपण सारण रेडी करून घेतलेलं आहेत. एक आपण रवा आणि गव्हाचं पीठ ह्याचं सारण बनवलं, त्याचप्रमाणे ड्रायफ्रूट्सचं आपण सारण बनवून घेतलेले आहे. दोन्ही मस्त असे रेडी झालेले आहेत. दोन्ही करंजीसाठी सारण रेडी झाले आहेत, खूप सुंदर असे रेडी झाले आहेत. करंजी सारण भरलं ना ही का टेस्टी अशी करंजी लागते. आणि अशा पद्धतीने ड्रायफ्रूटचं करंजीचं सारण आत्तापर्यंत तरी यूट्यूबवर कोणी दाखवलं नसेल. दोन्ही सारणं बनवून बघा आणि करंजी कशी लागते ती सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला दोन पद्धतीने करंजीचे सारण कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, बाजूला हाईपचं बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका. जर कोणी चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या. बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल.
आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे करंजीचं सारण कसं बनवायचं ते माहिती मिळेल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात.